नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राजेश चौधरी. मित्रांनो, दिवाळीच्या आपल्या सर्व शेतकरी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. संत तुकाराम महाराज म्हणतात की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हे का म्हणतात मित्रांनो, याचं एक खरं उदाहरण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. आपण आता सध्या उन्हाळ कांद्याची लागवड करायची आहे. तर उन्हाळ कांद्याची लागवड करण्यासाठी पहिले 2 महिने आधी आपण रोप तयार करून घेतो असतो. तर रोपे तयार करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागतं तर ते म्हणजे बियाणं. आणि बियाणं जर आपलं चांगलं आणि शुद्ध असेल तर आपल्याला त्याचं फळ देखील चांगलं मिळणार आहे. आणि जर बियाण्यामध्ये काही फॉल्ट असेल, बियाणं जर खराब असेल तर आपल्याला त्याची तिथे उगवण क्षमता किंवा उगून आणि मर पावणे किंवा उगवून जरी मरणे पावले पुढे जर आपण लागवड केली तर तो कांदा एकसारख्या क्वालिटीचा न बनणे किंवा त्या कांद्याला कलर नाही येणे, या बऱ्याचशा अडचणी येत असतात मित्रांनो. यासाठी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे वाक्य इथेच लागू पडतं की आपण जर बियाणं चांगलं शुद्ध असेल आपलं बियाणं तर त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळतं. आणि चांगलं फळ असेल तर आपल्याला उत्पादन आज चांगलंच मिळणार आणि उत्पादन चांगलं झालं तर आपल्या उत्पन्नात देखील चांगलीच भर पडणार आहे. तर मित्रांनो, आपण अशाच काही तावना कांद्याच्या ज्या टॉप बियाणे कंपन्यांची व्हरायटी आणलेल्या आहेत तुमच्यासाठी. मी शेतीमध्ये स्वतः लागवड करत असतो उन्हाळा कांद्याची. तर मी 2-3 वर्षापासून कांद्याची लागवड करत असतो. त्यामध्ये आपण घरगुती बियाण्याची देखील लागवड करत असतो आणि उन्हाळा कांद्याची जे काही दुकानदाराकडनं विकत आणलेलं बिये म्हणजेच कंपन्यांचं बी आहे त्याची देखील आपण आपल्या शेतामध्ये लागवड करत असतो. तर दोन्हीमध्ये आपल्याला बराच डिफरन्स बघायला भेटलेला आहे मित्रांनो. तो डिफरन्स म्हणजे की मित्रांनो, जी घरगुती बियाणं असतं बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं बियाणं शेतामध्ये टाकल्यानंतर ते बऱ्याच वेळेस उगवत नाही किंवा उगवलं तरी चांगलं तर नंतर ते साठवणुकीच्या वेळेस अडचण येते, त्याला कोजळीच येते किंवा कलर एकसारखा येत नाही, लवकर सडतो किंवा दुसरी गोष्ट माल एकसारखा क्वालिटीचा प्रतीचा तयार होत नाही. म्हणजेच काय तर तिथे बियाण्यामध्ये थोडीफार वर खाली उगवण क्षमता तयार झालेली असते किंवा बियाण्यात थोडा फॉल्ट असतो. तसंच जर दुकानचं आपण बियाणं वापरलं तर त्या ठिकाणी आपल्याला एकसारखी साईज, एकसारखा साईजचा कांदा असला तर एकसारखी क्वालिटी मिळते आणि साठवणुकीच्या वेळेस देखील आपल्याला एकसारखाच कलर टिकून राहतो, शेवटपर्यंत तो कलर टिकून राहतो आणि एकसारखा कांदा असल्यामुळे मार्केटमध्ये देखील त्याला चांगली मागणी असते. मित्रांनो, पहिलं जे आपण आणलेलं आहे जे काही कांद्याचं बियाणं, जे एलोरा कंपनीचं मी स्वतः 2-3 वर्षापासून वापरतोय. या एलोरा कंपनीचं एलोरा गुलाबी ते बियाणं तुम्ही वापरू शकता. ते या सर्व व्हरायटी आपण सांगतोय या 110 ते 120 दिवसामध्ये तयार होणार आहे आणि 4 ते 6 महिन्यापर्यंत आपण साठवणूक करू शकतो या व्हरायट्यांच्या कांद्याची. तर एलोरा गुलाबीची देखील तुम्ही लागवड करू शकता. दुसरा जो कांदा आपण Fursungi Plus Rahee Seeds company त्याची देखील आपण लागवड करू शकतो. ते दुसरं एक त्यांचीच व्हरायटी शुद्ध गुलाबी म्हणून त्याची देखील आपण लागवड करू शकतो. ते एक चांगलं बियाणं आहे. आणि एक चौथं जे बियाणं आहे पुन्हा फुरसुंगी, फार जुनं बियाणं आहे. पुन्हा फुरसुंगीला साठवणुकीच्या दरम्यान कोजळी येण्याची शक्यता असते. भरपूर शेतकऱ्यांच्या अडचणी येतात किंवा आपण माहिती घेतल्यानुसार आपल्याला समजले की कोजळी येण्याची त्या व्हरायटीला अडचणी असते, परंतु मार्केटमध्ये खूप चांगली चालणारी किंवा माल एकसारखा तयार होण्यास खूप मदत होते. त्याच्यानंतर रॉयल पिंक जी पंचगंगा सीड्सची व्हरायटी रॉयल पिंक, तिची देखील चांगले कांदे तयार होतात. त्याच्यानंतर सिद्धांत सीड्स कांदा वर्धन जे बियाणं येतं मार्केटमध्ये, ते देखील खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर N41 Prashant seed कंपनीचं हे देखील खूप चांगल्या प्रतीचं बियाणं आहे. मित्रांनो, या सर्व काही व्हरायट्यांची तुम्ही आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता. यांचं खूप चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार आहे. आणि तुम्हाला जर काही शंका असेल किंवा तुम्ही देखील आपल्या शेतामध्ये कोणकोणत्या व्हरायटींची लागवड करत असता ते आपल्या योगला कमेंट करा आणि आम्हाला देखील माहिती द्या. तुम्ही देखील कोणती लागवड करता असाल ते सांगा आणि तुम्ही या पैकी कोणतं बियाणं टाकणार आहेत किंवा टाकलेलं आहे ते आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या मित्रांना कांद्याची लागवड करायची आहे किंवा बियाणं खरेदी करायचं आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.